Two three start. एक मिनिट. ठीक आहे, चार सेकंद झालेले इथं, सहा सेकंद झालेले इथं. एका मिनिटामध्ये आपल्याला ही फेरी पूर्ण कंप्लीट करायची. एका मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये आपल्याला फेरी पूर्ण करायची आणि बॉटल पुन्हा खुर्चीवर नेऊन ठेवायची. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, लवकर लवकर. Very good. अजून तेवीस सेकंद, बावीस सेकंद बाकी इथं, बावीस सेकंद बाकी इथं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. Very good. Up start. एका मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये. हा, असं पटपट चालावं लागते. दोघांनी खूप स्लो चालले अगोदर. हो, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बघा किती फास्ट चालली तिनं. आणि हे मध्ये डिस्टर्ब करायचं नाही कोणी. व्हेरी गुड. खुर्चीवर आणून ठेवायचं तेव्हाच विनर म्हणायचं. हा, शी is the winner. टाळ्या वाजवा. Two three start. Fast fast. Very good, very good. टाळ्या वाजवा. छान छान, खूप छान. आपलं कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित असलं पाहिजे. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. She is the winner. Two three start. Fast fast. एका मिनिटामध्ये गेलं पाहिजे. आठ सेकंद झालेले इथं. ए इकडं रांग वाकडी होऊ देऊ नका शिवाजी. हो, आवडे. <laughs> टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए जरा आवड होते ती ना आता लवकर, मला माहिती आहे शंभर टक्के. पडाले बघा ते, हलाली बाटल, बाटल हलाली.
त्याच्यानंतर आता ऋतुजाचा नंबर आहे. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. पडली की? हा, आउट झाली, आउट झाली. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. Very good, very good, very good. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा ना. ए पांचाळ पुढे बघ. क्लॅप क्लॅप करा. तुझ्या तोंडात काय रे? काय थुकून तिकडे जा, पलीकडे थूक, पलीकडं. काही शेण खात, असे घाण पदार्थ खायचे नाहीत. चिंगम खात असत का? व्हेरी गुड, करायचं काम आहे चिंगम खाल्यावर. हे टाळ्या वाजवा, ऋतुजा जिंकली. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. Very good, she is the very good. पडली बाटल, पडली पडली <laughs> पडली. <laughs> स्टार्ट. पडली बघा याची बरं बाटल आता पडली. Three start, one two three start. ए ए थांब. लवकर, नऊ सेकंद झाले, नऊ सेकंद झाले. पडली. खूप छान छान, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रे. ए खाली बस तू. अरे वा वा वा, छान, टाळ्या वाजवा. बघा पूर्ण शर्यत जिंकलेली आहे. टाळ्या वाजवा. Very good. One two three start. Very start. थांब थांब, झाला आता शेवटचा राहिला. राहू दे त्याला, खेळू दे की. हा आवड आहे, चला स्टार्ट. लवकर, एका मिनिटाच्या आत, एका मिनिटाच्या आत. हा.